या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
दादा, जोरदार निसंडी मारली आहे. 18 पैकी 15 जागा तुमच्याकडे आहेत. काय सांगाल?
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीतील हा जो निकाल आहे, हा निकाल म्हणजे आमच्या सगळ्यांवर या शेतकरी बांधवांनी दाखवलेला हा विश्वास आहे. विशेषतः सोसायटीमधील निवडणूक एकतर्फी होती. मतदानाची आकडेवारी जर आपण बघितला, तीनपट, 400 आणि 1200 म्हणजे जवळपास त्यांना मिळालेला तीनपट मतं ही आम्हाला मिळालेले. मी सगळ्या शेतकरी बांधव जे मतदार होते, आमच्या सगळ्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून खूप मोठं मताधिक्याने आम्हाला निवडून दिलं. 18 पैकी 15 सीट आमचे निवडून दिले. मी सगळे कार्यकर्ते बंधू ज्यांनी परिश्रम घेतलं त्या सगळ्यांचा विशेष आभार व्यक्त करतो आणि जे माझे सहकारी आहेत त्या सगळ्यांचेही विशेष आभार व्यक्त करतो.
दादा, खरं तर जोरदार विविध कार्यकारी सोसायटीमध्ये आपण पैकीच्या पैकी घेतलेल्या आहे. ग्रामपंचायतीमध्ये नक्की गणित कुठं बिघडलं किंवा कुठे कमी पडलो आपण, काय वाटतं?
त्याच्यावर थोडं आम्हाला सगळ्यांना विचार करावा लागेल. आम्हाला तर ह्या निवडणुकीत 18च्या 18 सीट हे अपेक्षित होते. दुर्दैवाने ग्रामपंचायतीमधले आमचे 3 सीट गेले, तर ते 3 सीट आत्ताच निकाल हाती आलेला आहे. आम्ही सगळे नेते मंडळी त्याच्यावरही आम्ही विचार करू बाबा हे आम्ही कुठं कमी पडलो ग्रामपंचायत, असं तर खरं व्हायला नको होतं, पण दुर्दैवाने 3 सीट आमचे गेले, त्याच्यावर आम्ही विचार करू.
दादा, खरं तर सभापती पदासाठी आता पुन्हा काही चुरस आहे का किंवा सामोपचाराने आपण?
सभापती पदासाठी कुठलीही चुरस नाहीये. माननीय दिलीप माने साहेब, हसाबुले साहेब, शिवतारे साहेब, सगळे आमच्या सहकारी, आमच्या सगळ्यांचं एकमतानं ठरलेलं आहे. निवडून आल्यानंतर आमच्या पॅनलचा जे निर्णय घेतील ते माननीय मुख्यमंत्री साहेब जे सांगतील त्याचा निर्णय आम्ही सगळे मान्य करू, असं आमचं यापूर्वीच ठरलेलं आहे. त्यामुळं निकाल झाल्यावर आणि निकाल झाल्यावर आजही आम्ही सगळे एकत्र आहोत आणि माननीय मुख्यमंत्री साहेब असतील, आम्ही सगळे चर्चा करू आणि निर्णय घेऊ. कुठलीही स्पर्धा चुरस नाही आहे. सुभाष बापूंना त्यांचे 3 पॅनलचे 3 उमेदवार निवडून आले, मी त्यांचंही अभिनंदन करतो. जे राजकारणात हार जीत होत असो, पण इथून पुढे इथून पुढे कारभार करत असताना, कृषी उत्पन्न बाजार समितीचा कारभार करत असताना जे विरोधातले तीन उमेदवार त्यांचे आले, त्यांनाही विश्वासात घेऊन आम्ही कामकाज करू आणि कृषी उत्पन्न बाजार समिती ही महाराष्ट्रातील एक आदर्श बाजार समिती म्हणून आम्ही नावारूपास
दादा, एवढ्या लोकांना सोबत घेतलेला आहे, सभापती करताना दमछाक होईल असं म्हटलं जात आहे, काय याचा
हे बघा, सगळे प्रमुख नेते येतच आहेत. माने साहेब आहेत, हसापूर साहेब आहेत, शिवदार साहेब आहेत. आपण त्यांना सगळ्यांनाही विचारा. त्यामुळे कुठलीही स्पर्धा, कुठलीही चुरस नाही. आम्ही सगळेजण एकत्रित येऊन हा निर्णय घेऊ आणि एकदम म्हणजे काय म्हणतो आम्ही, समोपचारण निर्णय होईल, चांगला निर्णय होईल.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील, गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.